वल्लरीने जे घाणेरडं कृत्य केलेलं असतं ते खूपच चुकीचं असतं. त्यावेळेला मात्र वल्लरी जे काही वागलेली असते ते सर्व सुप्रिया ईश्वरीला सांगत असते आणि ईश्वरी मात्र ते ऐकून थक्क झालेली असते. ईश्वरीला मात्र खूप मोठा धक्का बसलेला असतो. ईश्वरी स्वतःशीच बोलते, ती वल्लरी आहेच तशी. खरं तर मला त्या बाईला धडा शिकवायचाच आहे. खरं तर त्या बाईने जे काही केलंय ना ते चुकीचं केलंय आणि आई तुझ्या बाबतीत तुझ्या बाबतीत ती बाई असं कसं काय वागू शकते? तेव्हा मात्र सुप्रिया बोलते, जाऊ देत ना, मला या संबंधी काही बोलायचं नाही, कारण ती बाई काय लायकीची आहे. खरं सांगायचं तर मला तिची लायकी पूर्णपणे कळाली आहे. तेव्हा मात्र सुप्रिया असं बोलताच ईश्वरी बोलते, पण मी मात्र तुझ्या अब्रूचे धिंडवडे जे काढले ना त्या बाईला सोडणार नाही. त्या बाईला तिची योग्य ती लायकी दाखवेनच आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. आता नाही ना तिला चांगलाच दणका दिला तर नावाची ईश्वरी नाही, त्याशिवाय तर मी गप्प बसणारीच नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सुप्रिया बोलते, जाऊ देत ईश्वरी, नको त्या नादाला लागू नकोस. त्यावेळेला ईश्वरी बोलते, आई आता जर का आपण गप्प बसलो ना तर आपण सगळं काही स्वीकारलं असं होतं. अगं अर्णव सरांच्या मनात सुद्धा त्या बाईबद्दल राग असेल, म्हणजेच तुझ्याबद्दल. खरं सांगायचं तर अर्णव सरांना आठवत नाही म्हणून, पण कदाचित त्या गोष्टी अर्णव सरांच्या कानावरून सुद्धा गेल्या असतील. आई प्लीज, आता आपल्याला राजेश शिर्क्यांच्या घरात जायची वेळ आली आणि राजेश शिर्क्यांच्या घरात जाऊन आपल्याला तो गोंधळ घालायचाच आहे. तिने तिने जे काही केलंय ना ते सर्वांना सांगायचं आहे. तेव्हा सुप्रिया मोठ्याने बोलते, पुरे ईश्वरी, माझ्या अब्रूचे जर का आणखीन धिंडवडे निघाले तर मला नाही सहन होणार, मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. त्यावेळेला मात्र मोठ्याने ईश्वरी बोलते, पुरे झालं. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीमध्ये पडायचं नाही. हे जे काही चालू आहे ना ते सर्व बंद करा, कारण मला या गोष्टीमध्ये पडण्यात इंटरेस्टच नाही. लवकरात लवकर हे सर्व थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र ईश्वरी मोठ्याने बोलते, आई प्लीज चल. आणि ईश्वरी तिच्या आईचा हात धरते आणि तिला फरफटत राजेश शिर्क्यांच्या घरात घेऊन जाते. तेव्हा मात्र आजी सुप्रियाला बघताच मोठ्याने ओरडतेस, तू तू इथे का आलीस? अगं तुझ्यामुळे माझ्या जावयाचं आयुष्य उद्ध्वस्त झालं, माझ्या लेकीने फास लावून घेतला, जा पहिल्यांदा तू इथून जा. तेव्हा मात्र ईश्वरी म्हणते, आजी प्लीज, तुम्ही माझ्या आईशी अशा पद्धतीने नाही बोलू शकत. मुळात माझ्या आईने काही केलंच नाही, तुम्ही माझ्या आईवरती का आरोप करताय? हे ऐकून मात्र ईश्वरीला खूपच राग आलेला असतो आणि ईश्वरी मोठ्याने बोलते, पुरे झालं, खरं सांगायचं तर ज्या बाईने हे सर्व घडवून आणलं, ज्या बाईने ही सर्व कारस्थानं केली, त्या बाईला तुम्ही सहजासहजी तुमच्या घरात ठेवून घेतलं, त्या बाईला तुम्ही या घरात मान देता. अर्णव सर तर काय आईचा मान देतात, पण ज्याच बाईने त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं, त्यांच्यापासून त्यांच्या आईवडिलांना दूर केलं, त्या बाईसोबत त्यांना राहताना काहीच वाटत नाही. हे ऐकून मात्र लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, एक मिनिट, नक्की काय चालू आहे इथे? आणि आजी तू या काकूंना ओळखतेस? त्यावेळेला लगेच आजी बोलते, हो, नशिबाने का होईना पण मी या बाईला ओळखते. अरे अर्णव, तुला माहिती तरी आहे का, तुझ्या बाबांची बदनामी याच बाईमुळे झाली होती. याच बाईमुळे तुझ्या बाबांना बदनामी सहन करावी लागली. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, नाही, हे शक्यच नाही. त्यावेळेला लगेच ईश्वरी मोठ्याने बोलते, जाऊ देत ना. खरं सांगायचं तर अर्णव सर, माझ्या आईला खरं तर त्या ठिकाणी कुणीतरी पाठवलं होतं आणि ते कुणी पाठवलं होतं तेच सांगण्यासाठी मी इथे आले. त्यावेळेला मात्र तिथे वल्लरी आलेली असते आणि वल्लरी जेव्हा सुप्रियाला बघते तेव्हा मात्र तिचा धक तिला धक्काच बसतो आणि ती खूपच गांगरते आणि वल्लरी तिथून पळून जात असते. तेवढ्यात मात्र मोठ्यानी ईश्वरी वल्लरीला हाक मारते, मामी अहो कुठे चाललात तुम्ही? अहो थांबा की हो, कुठे जाऊ शकत नाही तुम्ही. मामी तुम्हाला कळतंय का, सत्याचा उलगडा होत आहे आणि सत्य तर तुम्ही ऐकलंच पाहिजे ना मामी. त्यावेळेला मात्र ईश्वरीला खूप मोठा धक्का बसतो आणि ईश्वरी मोठ्याने बोलते, पुरे, आता तर मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, ती म्हणजे मला तुमच्याशी काही बोलायचं नाही आणि तुमच्याशी बोलण्यात मला इंटरेस्टच राहिला नाही. खरं सांगायचं तर आजी, तुम्ही माझ्या आईला दोष देत होतात, माझ्या आईबद्दल नाही नाही ते बोलत होतात, पण स्वतःच्या मनाला विचारा आजी, खरोखर माझी आई तसं वागली असेल का? खरं तर हे सर्व घडवून आणलं ते म्हणजे या बाईने, वल्लरीने, जिला तुम्ही इतके वर्ष या घरात स्थान दिलं, जिला तुम्ही इतके वर्ष या घरात खूप मोठं स्थान देताय, त्या बाईने. प्लीज विचार करा तुमच्या वागण्याचा, असं वागू नका. तेव्हा मात्र ईश्वरी मोठ्यानी असं बोलताच वल्लरी बोलते, गप्पा बस, मुळात तुझ्या आईची जी थेरं चालू होती ना, त्या थेऱ्यांमुळे तिची बदनामी झाली. तेव्हा मात्र वल्लरीचा हात वल्लर ईश्वरीवरती उठणार, तेवढ्यात मात्र ईश्वरी वल्लरीचा हात धरत वल्लरीचा सटासट थोबाड फोडते आणि वल्लरीला बोलते, आवाज खाली, मुळात माझ्या आईची बदनामी करायची तुमची हिंमतच कशी झाली? मुळात तुमची लायकीच नाहीये माझ्या आईची बदनामी करायची. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही आणि याची शिक्षा मात्र तुम्हाला मिळणारच. तेव्हा मात्र वल्लरीला खूपच राग आलेला असतो आणि वल्लरी मोठ्याने बोलते, पुरे, आता जे काही झालं ते, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवा, काही झालं तरी मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र आजी बोलते, वल्लरी हे सर्व तू केलंस? त्यावेळेला लगेच मामा बोलतात, हो आई, हे सर्व वल्लरीनेच घडवून आणलंय, कारण मुळात मला हे सर्व माहिती होतं, पण माझी बोलायची हिंमत नव्हती, कारण या बाईने मला शपथ घातली होती. पण आता मात्र खरंच बस, वल्लरीने जे काही केलंय ना त्याची शिक्षा मात्र तिला मिळायलाच पाहिजे. त्यावेळेला लगेच सुप्रिया पुढे होते आणि सुप्रिया वल्लरीचं सटासट थोबाड फोडते आणि सुप्रिया मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता खरं सांगायचं तर मला या गोष्टीबाबतीत काहीही बोलायचं नाही. खरं सांगायचं तर या गोष्टी इथल्या इथे थांबल्या पाहिजेत आणि लवकरात लवकर या सर्व गोष्टी संपल्या पाहिजेत. प्लीज हे सर्व थांबवा, कारण मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र ईश्वरी मोठ्याने बोलते, आई अगं तू का त्रास करून घेतेस, उलट तुझ्या आज मनावरचं ओझं कमी झालं. आई तू जे काही केलं नव्हतंस त्याची त्याचा तुला त्याची तुला शिक्षा देण्यात येत होती, पण ती शिक्षा मात्र आता कायमची तुझ्या वाचून वाचली आणि खरं सांगायचं तर आज तू त्याच्यातून सुटलीस. तेव्हा मात्र ईश्वरीची आई बोलते, हो ईश्वरी, आणि बाळा ते तुझ्यामुळे शक्य झालं. त्यावेळेला लगेच ईश्वरी म्हणते, तरीच मला असं का वाटायचं की मला या बाईचा खूप त्रास होतोय, मला या बाईचा खूप राग येतोय, पण आजपर्यंत मी कधीच या बाईला कोणत्याच बाबतीत धडा शिकवला नाही, पण आज मात्र मला कळून चुकलं की ही बाई काय लायकीची आहे ती. आता काही झालं तरीसुद्धा या बाईला धडा शिकवलाच पाहिजे आणि लवकरात लवकर हिला पोलिसांच्या ताब्यात दिलं पाहिजे. तेव्हा अर्णव बोलतो, ईश्वरी तू काळजी करू नकोस, मी तुझ्या सोबत आहे. ईश्वरी एक गोष्ट लक्षात ठेव, मी कायम तुझ्या सोबतच असणार आहे आणि खरं सांगायचं तर मला आता कोणत्याच गोष्टीमध्ये पडायचं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी खरं सत्य समोर आलंय, आता तरी ईश्वरीच्या आईला न्याय मिळेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.